आणि आता बातमी आहे ती एका नाराजी नाट्याची. निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती महायुतीचे सध्या राज्यभर मेळावे होत आहेत, पण आज या मेळाव्यामध्ये महायुतीमधील वाद चव्हाट्यावरती आले. जळगाव, बीड आणि नंदुरबारमध्ये हे वाद समोर आलेत. बीडमध्ये महायुतीच्या पहिल्याच मेळाव्यामध्ये वाद झाल्याचं पाहायला मिळालं. बॅनरवरती गोपीनाथ मुंडेंचा फोटो नसल्यानं भाजपचे कार्यकर्ते आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. नंदुरबार इथं आयोजित महायुतीच्या मेळाव्यामध्ये शिंदेंची शिवसेना अनुपस्थित होती आणि त्यामुळे जिल्ह्यामध्ये भाजप, अजित पवारांची राष्ट्रवादी आणि शिंदेंची शिवसेना हा वाद पुन्हा एकदा चव्हाट्यावरती आल्याचं पाहायला मिळालं. त्यामुळे महायुतीतील वादावरती आता राजकीय वर्तुळामध्ये या निमित्तानं चर्चा होऊ लागली आहे. तिकडे बीडमध्ये गोपीनाथ मुंडेंच्या फोटोवरनं भाजपचे कार्यकर्ते आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. बॅनरवरती फोटो नसल्यामुळे हा वाद झाला होता आणि यावरती धनंजय मुंडेंनी काय प्रतिक्रिया दिली आपण बघूया.
सबका साथ सबका विकास हे मुंडे साहेबांच्या जीवनाचा मूल मंत्र होता. जर एखाद्या मुद्द्यावर आपण सगळे एकत्र मिळून या हॉलमध्ये टाळ्या सुद्धा वाजवू शकत नसू तर पुढच्या निवडणुकांमध्ये आपण एकत्र येऊन किती हातात हात धरून काम करणार आहोत ह्याचा सुद्धा विचार करायची गरज आहे. आपला नेता हयात असताना त्याच्यासमोर आपण शाईन मारण्यासाठी त्याचे फोटो लावले का नाही लावले ह्याच्यासाठी आंदोलन करणं, आक्रोश करणं, आवाज उठवणं हे तर कोणीही करतं. आज आपला नेता हयात नसताना त्याचा सन्मान, त्याची प्रतिष्ठा ही त्याच्या योग्यतेप्रमाणे जपली जावी ह्याच्यासाठी आवाज उचलणारे तुम्ही, तुम्हाला माझा मनापासून सलाम आहे, तुम्हाला त्रिवार वंदन आहे.
या देशात पुन्हा तिसऱ्यांदा प्रधानमंत्री प्रमोद मोदी साहेबच राहतील, तिसऱ्यांदा होतील आणि तिसऱ्यांदा या जिल्ह्याच्या खासदार सुद्धा महायुतीच्या ताईच होतील. हे ओझं मी माझ्या खांद्यावर याच्यासाठी घेतलंय की बीड जिल्ह्याचा इतिहासामध्ये याच्या अगोदर अनेक आघाड्यांनी आपण निवडणुका जिंकल्या, पण ही निवडणूक अशी दाखवायची आहे की दिल्लीनं सुद्धा या बीडच्या ऐतिहासिक विजयाची नोंद घेतली पाहिजे.
दरम्यान जळगावातील मेळाव्यामध्ये गुलाबराव पाटील यांनी गिरीश महाजन यांच्या समोरच नाराजी व्यक्त केली. बघूयात.
त्रास सहन करावा लागला. आता कुठे खोके बंद झाले अजितदादा आले म्हणून. 50 खोके, काय साडी, काय डोंगर, काय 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 ऐकलं आम्ही. भाजपवाल्यांना डायरेक्ट सत्तामध्ये घेतलं ना आम्ही. हे म्हणतात तुम्हाला आम्ही सत्तेत घेतलं, पण तुम्हाला बी आम्ही सत्तेत घेतलं. आम्ही 40 गाडी पलटी केली नसती तर काय झालं असतं? तुम्ही तयार होते राष्ट्रवादीवाले तसे, आम्हाला माहित होतं, म्हणून तुम्ही हवामानाचा अंदाज चेक केला.
तुला भाऊ मी आलेल्या चिडले किती उशीर केला. मी म्हटलं की अपेक्षितच नाही बैठकीला, मी बैठकीला अपेक्षितच नाही इथे नाही ना.
तिकीट काढ मग तुमचं.
तुला भाऊ म्हणजे तिकीट कट तुमचं होतं आता. माझ्याकडे तीन जिल्हे, धुळे, लातूर, नांदेड. मला तिथे जायचं होतं, त्यामुळे धुळ्याला तरी जायचं होतं. परंतु मतदारसंघाचे खूप कार्यक्रम होते. मी बरेच दिवस झाले मतदारसंघात नसतो, त्यामुळे मग धुळ्याला जायचं टाळलं आणि म्हटलं चला गुलाब भाऊ काय म्हणतायत ते ऐकू.